हदगाव येथील तहसील कार्यालयात शासन आपल्यादारी या कार्यक्रमासंदर्भात पंधरावडा आढावा बैठक संपन्न महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारातून शासन आपल्यादारी हा कार्यक्रम सध्या सर्वत्र मोठ्या थाटामाटात होत आहे त्याच अनुषंगाने हदगाव तालुक्यात देखील शासन आपल्यादारी हा कार्यक्रम मागील पंधरा दिवसांपासून प्रत्येक गाव पातळीवर राबवला जात असताना गावामध्ये आढळलेल्या समस्या वाद त्या संदर्भात आज तहसील कार्यालयातील सभागृहामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती त्यामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये प्रत्येक सर्कलमध्ये विशेष शासन आपल्या हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे त्या संदर्भात आज विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले या बैठकीला तालुक्यातील सर्व विभागाचे कर्मचारी अधिकारी उपस्थित होते देश मराठी न्यूज साठी गजानन जिदेवार हव आपल्याला चे, यांचा और, है, प्यों प्यों या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये तालुकास्तरावर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेऊन म्हणजे जे काही लाभार्थी असतील जे काही व्यक्ती असतील यांना जो आहे तो गावात जाऊन किंवा प्रत्यक्ष त्यांच्यापर्यंत पोहोचून लाभ द्यायचा या संकल्पनेतून जिल्हास्तरावर तालुका स्तरावर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्यात आला मग त्यालाच व्यापक स्वरूप देण्यासाठी म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाने आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याच पद्धतीची योजना शासन शासनाप्रद्वारे योजना देण्यात ही गाव पातळीवर घेऊन जाण्यासाठी तसं नियोजन त्यांनी करून दिलेलं आहे आपल्याकडे ह्या नियोजनामध्ये अठ्ठावीस ते आठ ह्या तारखेमध्ये जे आहे ते संपूर्ण गावामध्ये जे आहे तालुक्यातील एकशे सदतीस गावामध्ये ग्रामसभा घेण्यात आल्या ग्रामसभेचा मूळ उद्देश असा होता त्या ग्रामसभेला मुख्यमंत्री जनसंपर्क कार्यालयाचे संपर्क सुद्धा त्या ग्रामसभा घेण्यासाठी नियुक्ती केले होते ग्रामसभेचा हेतू हा होता की त्या ठिकाणी ज्या योजनेचा लाभ देऊ शकतात त्या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्याला तिथंच गावामध्ये देणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामसभेमधून काही लोकांच्या मागणी येतात की मी ह्या योजनेसाठी पात्र आहे परंतु मला अजून त्या योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा मी अर्ज केला अजून त्याच्या पूर्ती करायचं नाही असं जे वंचित लाभार्थी आहेत ते शोधण्याचं काम त्या ग्रामसभेमधून झालेलं आहे आजची जी बैठक होती या बैठकीसाठी मुख्यमंत्री जनसंपर्क कार्यालयाचे जनसंपर्क अधिकारी आलोळे साहेब मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत त्यांनीसुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे हा ग्रामसभेचा हा पहिला टप्पा होता तर दुसऱ्या टप्प्यामध्ये ग्रामसभेमधून ज्या काही डिमांड्स आल्यात किंवा ज्या काही मागणी आल्या किंवा ज्या काही अर्जदाराचे अर्ज आले किंवा ज्यांनी फक्त मी या योजनेचा मला लाभ मिळण्या असं म्हटलेलं आहे अर्ज भरलेला आहे तर आता आम्ही जे अर्ज आलेत किंवा पेंडिंग आहेत ते गावामध्ये जाऊन किंवा एका तालुकास्तरा ते निकाली काढून त्यांना लाभ देणार आहोत आणि जे अजून अर्जच भरले नाही आणि एखाद्या योजनेसाठी तो पात्र लाभते तर त्यांचे या पुढच्या पंधरा दिवसामध्ये अर्ज भरून घेऊन त्यांना आम्ही प्रत्यक्ष लाभ देण्याचं काम ह्या आपल्याद्वारे योजना कल्याणकारी याच्या माध्यमातून करणार आहोत